तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चालू आहे आपण खेकडे भड भरडण्यासाठी. तर ह्या टायमाला खेकडे भेटायचा चान्स कमी असतो, कारण अजून त्यांचा सीझन चालू नाही झाला आहे. मार्च ते एप्रिल मे महिन्यात पाऊस पडेपर्यंत ते खेकडे भेटतात. तर आपण जाणार आहोत पहिल्यांदा इकडे ट्राय करणार आहोत, बघूया खेकडे भेटतात काय भरडून. कारण खेकड्यांसाठी आहे ना भरपूर गरमी लागते आणि ह्या टायमाला आहे ना काल परवा परवापासून थंडी भरपूर कमी झाली आणि गरमी चालू झाली, तर भेटायचा चान्स आहे. तर आपण चाललो आहे खेकडे भरडायला. आपल्यासोबत आहे इकडे कैलास आहे आणि आविष्कार आहे. तर बघूया भेटतात काय. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जर कॅम्पिंगच्या वगैरे व्हिडिओ बघायचे असतील तर खाली लिंक दिलेली आहे चॅनलची, तिथे पण एकदम भन्नाट अशा नाईट कॅम्पिंगच्या व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला. तर चला पटापट जाऊया. डॉगी पण आला आपला. चला पोचलो बहुतेक भारडांवरती आणि इकडे माकडं भरपूर आहेत, सगळे भारडानच आहे ते. माकडं आहेत भरपूर इकडं, ते बघ त्या झाडांवरती आहेत. गेले पुढं पुढं. ह्या दगड ही दगड ह्या दगडी खाली करंचा हात अडकलेला,
तुझ्या खाली कोण
ह्याच्या खाली करंचा हात अशी वर होती दगड, पडली हातावर.
करंचा
ह्या खाली अडकलेला, इकडून कसं खरडून काढला नाही. पोचलो आपल्या जागेवरती. चला चला इथून सुरुवात करूया पटापट. कोणतरी येऊन गेलेला आहे बघा, इकडे पण दगडावर दगड घासलेले आहे. तर आपल्याला अशा दगडी शोधायला लागतील जेणेकरून आवाज चांगला येईल. एक दगड मिळाले आपल्याला, अजून एक इकडे एक दगड आहे. भेटली ना दगड? तर कैलासने पण तिकडून दगड आणला. हे खेकडे जर पकडायचे असतील ना तर आवाज एकदम कमी ठेवायला लागतो आपला, कारण आपला आवाज जर गेला ना त्यांना तर ते बाहेर नाही निघत. तर आपल्याला एकदम शांत बसायला लागेल आणि फक्त भरडत राहायला लागेल. आणि माकडं होती ना ह्या साईडला, भरपूर माकडं होती. तिजरो भय ना ते बघ किती आहेत ते, बापरे. झाडं हलतात. घाबरला का काय कुत्रा? त्याला सवय नाही, पहिल्यांदाच माकडा बघितला नसेल.
तुझे कमी आहेत.
पहिली आपली बोणी झाली. आणि आपण आहे ना, सफेद टिपका असेल ना त्यातलाच आपण खेकड्या इकडे खायला वापरतो. हम्म. इकडे एक भेटला, इकडे एक भेटलाय, दोन भेटले. बघा कसे मोठे भेटले. आली बा, आली बाहेर पूर्ण पकड. अरे पळल मग नका. हम्म. कोणतरी असेल, आवडीने कोणतरी असेल. अंगडा भेटला फक्त. आपण आहे ना पाच ते सात खेकडे पकडलेत आता पहिलाच भरडानावरती. आणि आता भूक लागले भरपूर, अडीच वाजले, जेवून घेऊ पहिला. डब्बा वगैरे आणलाय सोबत, या जेवायला. आणि जंगलात खाण्याची एक वेगळी मजा असते नाही आवडे? नाही काहीच नाही, कंटाळा आला. म्हणजे भेटल्या असत्या खेकड्या पण टाईमच नाही तेवढा भेटला. तरी पण आपल्याला एवढ्या खेकड्या भेटल्यात बरोबर.
कंटाळा आला भरपूर, थोडेफार भेटल्या. आणि तसं पण बघायला तर तसे पण आहे ना, ह्या महिन्यात खेकडे जास्त नाहीच भेटत. त्यासाठी भरपूर गरमी वगैरे लागते तरच त्या खेकड्या बाहेर निघतात. आणि ते असे दगडावरती दगड घासला ना तर त्यांना वाटतं काय असं की पाऊस वगैरे पडतोय, बेडकं ओरडतायत, तेव्हा ते बाहेर येतात. तर ह्या टायमाला काय नाही भेटलं, नेक्स्ट टाईम आपण चांगल्या पकडू. चला तर ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.